चांदवड येथील रेणुका मातेच्या मंदिरासमोर नरेंद्र कासलीवाल यांच्या मळ्यात शेततळ्यात पडून ऐश्वर्या वाळुबा जाधव या 16 वर्षीय तरुणीचा प्रार्थविधीसाठी जात असताना पाय घसरून पडल्याने मृत्यू झाला आहे. ऐश्वर्या जाधव ही शिक्षणासाठी मामाकडे राहत होती. कानमंडळे येथील रहिवासी आहे. प्रातविधीसाठी जात असताना तिचा पाय घसरला व ती पूर्णपणे भरलेल्या शेततळ्याच्या पाण्यात पडली. यावेळी शेततळ्याचे पाणी संपूर्ण भरलेले असल्याने मदतीसाठी रायपूर येथील किरण गुंजाळ यांनी ऑक्सिजन किटसह पाचारण करण्यात आले. अथक प्रयत्नानंतर सदर युवतीचा मृतदेह पाण्याबाहेर काढण्यास किरण गुंजाळ यांना यश आले व पुढील उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी तपासून सदर युवतीस मृत घोषित केले. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. चांदवड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ, सुनील जाधव व पोलीस कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.